नमस्कार मैत्रिणींनो, मी शर्मिली. माझ्या मोहिनी फूड अँड क्रिएशन चॅनलमध्ये आज आपण बघणार आहोत एकदम मस्त अशी रेसिपी, तयार बुंदीचे लाडू आज आपण बनवणार आहोत. तयार बुंदी मी ह्याकरता म्हटलं आहे की बुंदी घरी जर आपल्याला पाडायची असेल तर त्याला खूपच वेळ लागतो आणि बुंदी एकदम व्यवस्थित प्रमाणातही जमायला हवी. झटकेपट जर आपल्याला लाडू हवे असतील तर तयार बुंदी तुम्ही हलवाईच्या दुकानातून आणू शकता. एक किलो प्रमाणात ही बुंदी आहे, त्यासाठी लागणारी साखर मी सव्वा किलो घेतली आहे. चला तर आपण आता त्याचा पाक तयार करणार आहोत. सव्वा किलो साखरेसाठी एक लिटर पाणी घेतलं आहे, म्हणजे हा एक तांब्या म्हणजे एक लिटर पाणी आहे आणि एक वाटी पूर्ण भरून मी ह्यासाठी पाणी घेणार आहे, म्हणजे आपलं सव्वाचंच प्रमाण झालं आहे. चला तर मग आता आपण हे पाक करण्यासाठी ठेवून देऊया. पाक करताना साखर सतत ढवळत राहावी, त्यामुळे काय होते, साखर लगेचच विरघळली जाते आणि आपल्याला पाक करण्यासाठी लगेचच मदत होणार आहे, त्यामुळे सतत ढवळत राहा. बघू शकता साखर पूर्ण विरघळली आहे आता पाण्यामध्ये. आता पाण्याचं प्रमाण थोडं कमी व्हायला हवं, म्हणजे आपला पाक आपला लगेच तयार होणार आहे. पाक तयार झाला का नाही हे मध्ये मध्ये चेक करत राहावे, कारण कसं होतं एकदम पाक पुढेही जाऊ शकतो, त्यामुळे पाक तयार झाला की नाही हे मध्ये मध्ये चेक करत राहावे. उलटण्याच्या साहाय्याने मी बघत असते आणि तेव्हा जेव्हा आपण अगदी शेवटचा बिंदू असतो तो तारेप्रमाणे जर खाली आला तर आपला समजून जावा की एक तारी आपला पाक तयार झाला आहे. थोडासा पुढे गेला तर तो दोन तारी पाक होतो, पण आपल्या बुंदीच्या लाडूसाठी असा एक तारी पाक ही पटकन आपले लाडू वळण्यासाठी मदत होतात, त्यामुळे एक तारी पाकाचे लाडू टिकतात ही. बघू शकता पाक आपला तयार झाला आहे. आपण आता ह्यामध्ये खाण्याचा कलर घेऊया. हा मी पिवळा कलर वापरती आहे, तुम्हाला जर केशरी कलर आवडत असेल तर तुम्ही तोही घेऊ शकता. कसे होतात बुंदीचे लाडू, थोडे केशरी असतात, पिवळे असतात, त्यामुळे आपण कोणताही कलर वापरू शकता. ह्यामध्ये लवंग घेणे हे अगदी गरजेचं आहे, कारण कसं होतं ही लवंग नंतर आपण जेव्हा लाडू वळतो ना तेव्हा काढून ठेवायची, पण आधी थोडीशी लवंग घेतली की त्याची चव खूपच छान लागते. वेलची पूड एक दोन चमचे घेतली आहे मी, एक किलोला एक दोन चमचे पूड खूपच बरी होते. त्यानंतर एक चमचाभर तूप घेऊन आपण आता पाक बंद करून देऊया आणि आपण त्यामध्ये आता बुंदी मिसळण्यासाठी सुरुवात करूया. बुंदी सगळीकडून पूर्ण हलवून घ्यावी आणि एक झाकण ठेवून आपण थोडा वेळ बंद करून देणार आहोत. जेव्हा पूर्ण बुंदी पाक शोषून घेईल त्याच्यानंतर आपण त्याचे लाडू वळण्यासाठी घेणार आहोत. लाडू वळताना एक एक जण पाण्याचा हात लावतात, पण तसं न करता अगदी जेव्हा बुंदीमध्ये पाक असतो तेव्हाच लाडू वळायला सुरुवात करावे आणि एक एक करून आपण परातीमध्ये पसरून ठेवावे. बुंदीचे लाडूची रेसिपी कशी वाटली तर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. छान छान कमेंटही करत जावा. motichur ke laddu.